चला बघा आता नदीत जायचं. बाई तुझी पॅन्ट दुमडू का जरा? पॅन्ट दुमडू सरा. चला चला आपला पप्पा चालले. चला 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 चल बाय चल. बघ बघ दादा कसा गेला बघ. आहा दादा दादा आहा शाबास. आगोय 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 लय घाण झाले पाणी पुढे जरा. हा इकडे जरा बाई ह्याचं चला.
भिजवली पॅन्ट सगळी. रडाय ना रडाय ना.
रडायचं नाही बाई, थांब. देवबाप्पाला पहिल्यांदाच आणले त्याच्यामुळे भ्यायला लागले.
भेट नसतं देव बाप्पा मग.
हा हा चला
चल दादा चल चल मी आहे इकडे आहे. धर बाई आता.
बघा ह्यांना पहिल्यांदाच पंढरपूरला आणले, किती नटायला लागले ते है ना बाया. कुठं आला आपण? अगो पंढरपूर काय गो बाई, मी एकदाच म्हणलं तर आलं म्हणाला त्याला. पंढरपूरला आलं होय. देवबाप्पाच्या पाया पडायला जायचं का गो बाय? पाणी आहे तिथं नाही देवबाप्पा, तिकडे वर आहे, पाण्यात नाही बाय. आहे की तिकडे वर. हा पाया पडा पाया पडा, इथं पडा देवबाप्पाच्या पाया पडा. देव हा माझा राजा. गण लावायचा बाया नाही जात माती कशी जात ओके. तिकडे माझ्याकडे इकडे इकडे माझा बाबा लय शहाणा आहे बाय. हा नाही बाय? पॅन्ट ओली झाली होय. हो दे की मग. पहिल्यांदाच पाण्यात गेली ती एवढ्या, त्याच्यामुळे भ्यायला लागली ती आहे का नाही? नगर राहू दे चल, राहू दे चल. आंबा आहे आपला इथला. ह्यांना लावा गण. इकडे बघ बाळा, इकडे बघ. हा काढा ह्यांना गण लावा इकडे लावू दे बाय. हा छान छान. हा तुला पण लावायचं, तुला पण लावायचं.
192958. हॅलो.
बाय, उठ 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 उठ, त्यांना बुजी हाताने देऊन ये, पळ आपलं. ए, दादा दादा तक दे गं. आणि जा पळ, गंध लावलं त्या आजोबाला पैसे देऊन या. हा. त्या मामाला पैसे दे ओ मामा. बाय, देऊन यायचं पळ.
देते थांब.
हा, द्या पैसे, घ्या पैसे घ्या.
थोडं दे त्यांना.
दे बाय. हा, पाया पडा त्यांच्या, चला.
परमेश्वर लीला अशी आहे, आधार कार्ड किती आपल्याला इथं आले.
हा. पप्पाचे पाय पडा. घरी बी आमचं हीच असते बघा दररोज. हा पाय दादा, पाय पड पप्पाच्या. धरा बाया, चला या, पाय पड, चला पाय पड.
उरक उरक उरक.
पडा, पड, चल, जायचं आपल्याला, चल.
चला.
दादा, चल रे, पाय पड आपल्या. पडू दे त्याला, पडू दे आधी, थांब. चला. हा, घ्यायची पिशवी घेते का? चला चला, आता आम्ही जातो बघा तिकडं दर्शन घ्यायला. ओ या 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 या.